मी आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी ज्या घरात कुंकू पुसलं गेलं त्या घरातले घरातल्यांचं दुःख आणि वेदना बघून त्यांनी हे सिंदूर ऑपरेशन जे आज केलं आहे पाकिस्तानमध्ये जाऊन त्या सगळ्यांना हे न्याय न्याय दिलेलं आहे आपल्या ज्या पंतप्रधानांनी जे आहे आणि सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ह्या ऑपरेशनमध्ये दोन महिला कमांडर होत्या आणि त्यांनी हे ऑपरेशन लीड केलं म्हणजे ह्या भारतामध्ये महिलांना सर्व केवढा मोठं स्थान ह्या मोठ्या ऑपरेशनमध्ये दिलं आहे त्यामुळे मी त्यांचं मनापासून धन्यवाद मानते आणि त्यांनी हे जे ऑपरेशन केलं आहे हे ऑपरेशन अजून बाकी आहे ह्यानंतर पण जे होणार आहे ते सगळं भारत देश बघणार आहे आणि त्याचबरोबर पाकिस्तानला कशी शिक्षा मिळाली तिकडच्या आतंकवाद्यांना कसा धडा शिकवला गेला हे हे कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात राहणार आहे आणि पुन्हा असं काही दहशतवादी आणि ध्याड हल्ला करण्यापूर्वी ते शंभर वेळा विचार करतील आणि त्यानंतर असा काही हल्ला करतील मला तरी असं वाटतं ह्यानंतर हे जे हल्ले होत आहेत ते कायमस्वरूपी थांबले जातील आणि या सर्वच सर्वच श्रेय जे आहे ते आपले पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा यांनाच मी देणार आहे आणि मी सगळ्यांचे आभारी आहेत की इथे पण सर्वात महिला मोठ्या संख्येने उभ्या आहेत आणि सर्वांनी मिळून या दहशतवादी हल्ल्यावर जे जो हल्ला झाला आणि सगळा ह्या फक्त त्या तीस घरांचा विषय नव्हता तर ह्या सगळ्यांच्या घरातल्या आणि जिव्हाळ्याचा विषय होता प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू होते त्या दिवशी आणि त्या अश्रूंना आज मी न्याय मिळाला असं समजते आणि मी मध्ये दोन शब्द नमस्कार आज संपूर्ण भारत अतिशय आनंदमयी आहे जो बदला पहलगामचा आज घेण्यात आलेला आहे सर्वांमध्ये एक संतुष्टी आहे संपूर्ण भारताला एक आशा होती कि की मोदीजी नक्कीच काहीतरी करतील भारत सरकार नक्कीच काहीतरी करेल आणि आपण बघत आहात की उरीचा हल्ला आपण बघितला असेल तर ते बारा दिवसात आपण त्याचं उत्तर दिलं मोदीजींनी दिलं त्यानंतर आत्ताचा जो हल्ला आहे त्याचं उत्तर देखील आपण पंधरा दिवसात दिलेलं आहे हे नया भारत आहे हे चूप नाही भेटे का जय हिंद जय हिंद की सेना या नाराने हा संपूर्ण डोंबोली आपली या नाराने गुजर आहे आणि आज तुम्ही बघाल तर या इंदिरा चौकामध्ये मोठ्या संख्येने महिला असतील पुरुष असतील नागरिक असतील हे इकडे उपस्थित आहे हा आनंद जोल्लोष साजरा करण्यासाठी आपण इकडे बघत असाल की एक नवीन उपक्रम इकडे राबवण्यात आहे महिलांच्या वतीने महिलांना कुंकू लावून आज हा जो आनंदाचा सण आहे हा साजरा करण्यात येत आहे मोठ्या संख्येने इकडे महिला उपस्थित आहेत फटाके फोडत पेढे वाटत अतिशय आनंदाच्या वातावरण या डो अख्ख्या डोंबुलीमध्ये अख्ख्या भारतामध्ये आपल्याला दिसून येत आहे आम्ही सर्व मोदीजींचे खूप आभारी आहोत या भारत सरकारचे खूप आभ आभारी आहोत आणि आभ आम्हाला अभिमान वाटतो की अशा पक्षामध्ये आम्ही आहोत की जो अन्याय सहन करत नाही आणि जनतेला त्याचा न्याय देण्यासाठी सक्षम आहे मुर्दाबाद जय जय भवानी जय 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 शिवाजी भर माता की बावीस तारखेला पहेलगावमध्ये आपल्या भारतीय आणि हिंदुस्थानी भगिनींचं कुंकू पुसण्याचं काम ज्या आतंकवाद्यांनी अतिरेक्यांनी के केलं पाकिस्तानच्या त्या अतिरेक्यांनी एक मेसेज दिला होता ज्याके के मोदीजीको बताव म्हणून आज मोदीजींनी दाखवलं त्यांना मोदीजी बाप आहेत पाकिस्तानचे म्हणून आणि त्या पाकिस्ताननी ज्या ज्या कागळी केलेल्या आहेत ना त्या पाकिस्तानला आजपर्यंत नरेंद्र मोदीजींचे नेतृत्व अनेक वेळेला आणि भारतीय लष्कराने अनेक वेळेला पराभूत करून माती चारण्याचं त्यांना काम केलं आहे पाकिस्तान जर थांबत नसेल तर अनेक वेळेला आता आपण पाणी बंद असेल किंवा सगळ्या बाकीच्या ज्या गोष्टींनी त्यांचं पाकिस्तानची जी कोंडी करतो आहे आपण त्याबरोबरच जगाला एक संदेश आम्ही देतो आहे की आम्ही आतंकवाद्याच्या विरोधात लढतोय आणि पूर्ण जगानेही भारताला आणि नरेंद्र मोदीजींना समर्थन दिले की आम्ही तुमच्याबरोबर आहोत म्हणून हे पाकिस्तान किती कागाळ करत असेल तरी पाकिस्तानला भारत हिंदुस्तान आणि नरेंद्र मोदीजींचं सरकार सोडणार नाही भारतातला प्रत्येक नागरिक आज या आपल्या देशाच्या सरकारबरोबर आहे मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे आज पूर्ण भारतीय एकवटलेत त्यामुळं पाकिस्तानचं आता काय हाल होतील ते पुढं आपण बघूया पण ये तो झाकी आहे पिक्चर बाकी वाटली